खारेगाव येथील चाहू पाटील हा मार्ग 25 मीटर रुंद करण्यात येणार होता. या रस्त्यामुळे खारेगावमधील 350 वर्ष जुनं असं जरीमरीचं मंदिर देखील बाधित होणार होतं. यामध्ये काही घरं देखील तोडली जाणार होती. दत्तवाडी ते नाशिक द्रुतगती मार्गाला जोडणारा रस्ता असताना दुसरा रस्ता कशाला, असा सवाल उपस्थित करण्यात येत होता. या रस्त्यामुळे खारेगावचं गावपण धोक्यात येईल अशी भीती देखील व्यक्त करण्यात येत होती. या संदर्भात शिवसेना उपनेते दशरथ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक उमेश पाटील यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडे हा रस्ता रद्द करण्याची मागणी यापूर्वीच केली होती. अखेर हा रस्ता रद्द करण्याचा निर्णय महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी घेतल्याने या भागातील ग्रामस्थांनी स्वागत केलं आहे. हा रस्ता आराखड्यामधून वगळल्याबद्दल शिवसेना उपनेते दशरथ पाटील आणि माजी नगरसेवक उमेश पाटील यांनी उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची भेट घेऊन त्यांचा सत्कार करून आभार मानले. तसंच या निर्णयाबद्दल स्थानिक भूमिपुत्र आणि रहिवाशांनी खारेगाव पाखाडी येथील ग्रामदेवता असलेल्या जरीमरी देवीची मनोभावे आरती केली आणि जयघोष केला. यावेळेस माजी नगरसेवक श्री उमेश पाटील, मनोज पाटील, रमेश पाटील, माजी नगरसेविका सुरेखा पाटील, श्याम पाटील, जगदीश पाटील, सचिन पाटील, राकेश पाटील, रचना पाटील, गजानन पवार, सिकंदर केनी, रवींद्र पाटील, अर्चना पाटील, जय पाटील, बाळा म्हात्रे, साईनाथ पाटील आदी उपस्थित होते.
रस्ता आहे तो रद्द केला, त्याच्याबद्दल आमचे स्थानिक नगरसेवक उमेशजी पाटील, आमचे प्रेरणास्थान दशरथदादा पाटील, तसेच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तसेच माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब, तसेच डॉक्टर जितेंद्र आव्हाड ह्या सर्व लोकांनी आज प्रयत्न केले आणि आमचा हा डीपी रस्ता रद्द करून आमच्या सर्व सोसायट्यांचं जे आज बिल्डिंग जाणार होत्या त्या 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 त्यांनी त्या डीपी रस्ता रद्द झाल्यामुळे वाचले आहेत. आम्ही आमच्या दत्तकृपा सोसायटीच्या आणि खारेगावच्या तमाम सोसायटीच्या वतीने दशरथदादा पाटील साहेब, उमेश पाटील साहेब यांचे आम्ही आभार मानतो.
खरं आमचं ग्रामदेवता जरीमाईचा आमचा विजय आम्ही समजतो. आमच्या पाठीमागे आमची ग्रामदेवता होती. 300-350 वर्षापूर्वी आमचं मंदिर जो आहे आणि या भागात राहण्या 1,500 ते 2,000 लोक राहतात. या भागामध्ये 15-16 इमारती आहेत, भूमिपुत्रांची घरं आहेत. आम्ही एकूण सर्वे केल्यानंतर आमच्या लक्षात आलं का संपूर्ण गाव, ज्यांना भूमिपुत्रांचं गाव म्हणतो खारेगाव पाखाडे, पाखाडे हा आमचा कळवा ग्रामपंचायत यायचा, तो पाखाडे एरिया तो, पण संपूर्ण आज 12 मीटरचा रस्ता तो 25 मीटर घेण्यात आला. सर्वांच्या मनात भीती निर्माण झाली. काही कडे नोटीस आल्यानंतर तातडीने या भागात आम्ही साने गुरुजी वाचनालयामध्ये जाऊन आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली का कुठल्या परिस्थितीमध्ये या कुठल्या परिस्थितीमध्ये आपण याला विरोध केला पाहिजे. आम्ही मिटिंग घेतल्या, प्रत्येकाला सांगितलं का आपण सोसायटी आपण हरकती घ्या. आमच्या आयुक्तांपर्यंत त्या हरकती गेल्या. राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आलं का खारेगाव तो डीपी तो चुकी टाकले. ते लक्षात ठेवा का शकता आज याला म्हणतो आपण स्वामी समर्थ, तो 30 मीटर रस्ता आहे. खारेगावातला काशीनाथ पाटील मार्ग हा 15 मीटरचा आहे. बुधाजी पाटील मार्ग हा 15 ते 20 किलोमीटर आहे आणि नाईट चार रस्ते असून या रस्त्याची काही गरज नसताना प्रशासनानं कुठल्या पद्धतीने डीपी टाकला कल्पना, पण त्यांच्या लक्षात आलं का आपण हा डीपी चुकीच्या मार्गाने टाकलेला आहे, का आपण भूमिपुत्राला उद्ध्वस्त करतोय. त्यामुळे मी आज राज्याचे मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब असतील, मान्य खासदार श्रीकांत शिंदे असतील, आमचे मान्य दशरथ पाटील, आमचे सन्मान नगरसेवक सूर्यकांत पाटील असतील, आमचे सगळे आमचे या भागात कार्यकर्त्यांचे, कारण आम्ही याचं शिष्टमंडळ जाऊन तर सामान आम सांगितलं नसतं तर आज आमचा हा मोर्गा निर्माण झाला नसता. पण मला असं वाटतं का हा ऐतिहासिक विजय महाराष्ट्रामध्ये मला वाटतं आणि मला वाटतं काही म्हणजे काय बोलतो आम्हाला माहिती आहे, पण हा जो क्षण झाला तो विजयाचा क्षण आहे मला स्वतःला वाटतं. शेवटी राज्याचे जेव्हा उपमुख्यमंत्री शब्द देतात का डीपी हा रद्द झालेला आहे.
कळवा प्रभाग सेक्टर 8मधील 60 फुटी रस्ता, त्याच्यावरून एक 9 फीटला जोडणारा मधूनच गावातून एक रस्ता काढण्यात आला होता. यामध्ये गावदेवी मंदिर, स्वातंत्र्य सैनिकांचे घरं आणि मुख्य गाव या ठिकाणी त्या बाधित होणार होता. अशा परिस्थितीत आम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांना गाऱ्हाणे घातले. त्याप्रमाणे आम्ही या गावचे आपल्या या परिसरातले खासदार श्री श्रीकांत शिंदे यांनाही देखील आम्ही विनंती केली. त्याप्रमाणे आम्ही आयुक्तांकडे आमच्या हरकती केल्या. आयुक्तांनी देखील आम्हाला याबाबत निश्चित सहकार्य केलं की जेणेकरून या आरक्षण निघालं पाहिजे आणि त्याप्रमाणे त्यांनी सहकार्य केलं. निश्चित आम्ही त्यांचं मनापासून आयुक्तांचाही आभार आहे आणि या ठिकाणी माननीय पालकमंत्री एकनाथ शिंदे, श्रीकांत शिंदे यांचा आम्ही मनापासून आभारी आहे.